शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण अ, तुरीबद्दल चर्चा करणार आहे. तर आज पाहू शकता एका एकराचा हा प्लॉट आहे. अ, ही तूर हिवाळी तूर आहे. साडेचार ते पाच महिन्याचा कालावधी आहे, म्हणजे लागवड केली त्या दिवसापासून साडेचार ते पाच महिन्याची काढणी येणार. तर आज आपण वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील महाजी अ, महादेव भाऊ घुगे यांच्या शेतामध्ये आलो होतो. यांनी ही अ, पळसखेडा गावामध्ये तूर लावलेली आहे. जर समजा आपल्याला पुढच्या वर्षी बियाणं पाहिजे असेल तर आपल्या पळसखेड्यामध्ये रिसोड तालुक्यामध्ये उपलब्ध आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमी कालावधीमध्ये येणारी तूर आहे. आता लागवड पाहू शकता, बिलकुल सोयाबीनसारखी टोकन यंत्रांनी यांनी लावलेली आहे. दाण्यासाठी दाणा दोन इंच चार इंचावर अशी लागवड आली पाहिजे. आणि असं जे अंतर आहे दोन ओळीतलं अंतर हे अडीच ते तीन फूट असलं पाहिजे. या पद्धतीने जर आपण लागवड केली तर इथं उत्पन्न पण चांगलं होते. जर चांगला शेतकरी असला, काळजी घेणारी असली, ड्रीपवर जर असली तर आठ दहा क्विंटलपर्यंत होऊ शकते. जर समजा आपण काळजी नाही घेतली तर तीन क्विंटल दोन क्विंटल असे पण उत्पन्न घसरू शकते. त्यामुळे जे काही शेतकरी नवीन व्हेरायटी पाहिजे किंवा नवीन तूर पाहिजे म्हणतात त्यांनी सी अकरा नावाची हिवाळी व्हेरायटी आहे हे वापरू शकता. जर पुढच्या वर्षी कोणाला बियाणं पाहिजे असलं तर आपल्या रिसोडमध्ये महादेवभाऊ घुगे यांच्या शेता शेतामध्ये सध्या लागवड आहे. धन्यवाद.